नमस्कार बाबा, Nilesh Vasave बोलतोय. आता ते मी हां, ते गुरुजन चॅनलवरून लाईव्ह बघितलं मी, तर काय बोलणं झालंय?
हा सर, बोला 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 सर, बोला बोला. अं, त्यांनी सांगितलं की एक दोन दिवसामध्ये तुमचा जी आर निघेल.
हां, हां.
काय आमची चर्चा झालेली आहे पॉझिटिव्ह, आणि तुम्ही काय काळजी करू नका, तुम्हाला काय आंदोलन करायची आवश्यकता नाही आहे आणि शंभर टक्के तुम्हाला मुदतवाढ भेटून जाईल.
हां, हां. बरोबर. एक दोन दिवसात निघाला जी आर.
हा, मग आपण आता तरी देखील आपण त्यांच्या गोष्टीवरती ठाम न राहता हे न आपण आपलं जे डिसिजन आहे की उद्या मी मुंबईला जाणार आणि मुंबईला जाऊन त्या ठिकाणी त्यांच्या मुखातून बाहेर पडलं पाहिजे, लिगली पडलं पाहिजे.
बरोबर. बरोबर. बरं, बरोबर.
त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी पण एकदम पॉझिटिव्ह रिपोर्ट तरी आहे.
हां, बरोबर. ही माहिती आपण गोगावले साहेबांनी दिली काय?
हा, स्वतः गोगावले साहेबांनी दिले.
ओके, ओके. धन्यवाद, धन्यवाद बाबा. म्हणजे हां.
हा, म्हणजे विश्वसनीय बातमी म्हणजे कशी की त्यांनी खूप चांगली बातमी आपल्याला त्यांनी ह्या ठिकाणी दिली.
हां.
तुमच्या आमच्या तुम्ही एवढे सगळेजण जीव तोडून प्रयत्न करताय, तुमच्या सगळ्यांच्या ह्या कामाला आम्ही अचानकच फोन लावला आणि त्यांनी सांगितले की बाबा तुमचं काम शंभर टक्के होत आहे आणि दोन दिवसामध्ये दोन तीन दिवसामध्ये तुमचा जी आर पण निघेल.
बरोबर. बरोबर. ओके बाबा.
जर मुदतवाढ त्या ठिकाणी भेटत असेल तर प्रश्नच नाही. म्हणजे आपण जे लढाई लढतो त्यामध्ये विषयच येत नाही बऱ्यापैकी.
बरोबर. खूप खूप धन्यवाद बाबा. आपलं सहकार्य आम्हाला सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना लाभत आहे. आपली
शंभर टक्के मौली, काय अडचण नाही. तरी देखील आपण ते जरी आपल्याला आता बोलले असले फोनवरती तरी देखील आपण उद्या मुंबईला जाऊन औपचारिकता ते जे आहे त्या अनुषंगाने त्या ठिकाणी त्यांनी आपल्याला काय पुढची हालचाल आहे, जर जी आर निघत नाही तो आपली भूमिका जी आहे ती ठाम ठेवून आपण वाटचाल वाटचाल करायची.
हां. हो, हो. बरोबर. बरोबर. बरोबर, बरोबर. सरळ आपण अ, लाईव्हमध्ये बघितलं की इथं साहेबांनी सांगितलं की दोन दिवसात जी आरचा आपण काढतोय बघा असं करून, नाही का?
हा
हां, ठीक आहे, ठीक आहे. म्हणून मग फोन केला बाबा. धन्यवाद माहिती दिल्याबद्दल आणि धन्यवाद आपली आपली मेहनी आपली जी मेहनत होती ती प्रशिक्षणार्थींना कुठेतरी यशाच्या मार्गे घेऊन जात आहे.
हो, धन्यवाद. हा, शंभर टक्के मोदी, सर्वांचं आपलं यश आणि सर्वांचा प्रयत्न आहे, त्यामुळे एवढे यश प्राप्त होत आहे.
बरोबर.
कुठेतरी आंदोलन करायचं, काय करायचं, ह्या सगळ्या गोष्टी होत्या, त्या अनुषंगाने आपलं अचानकच आपण मध्ये फोन लावला आणि त्याला यश प्राप्त होते.
बरोबर. बरोबर, बरोबर. चालतंय, चालतंय, चालतंय. धन्यवाद बाबा.
आणि सकारात्मक दृष्टीने त्यांची चर्चा झाल्याशिवाय ते बोलणार नाही, तेवढं तर शंभर टक्के.
नाही, बरोबर आहे. सकारात्मक चर्चा झाली म्हणून तर त्यांच्या त्यांच्या तसा तो रिप्लाय आहे आणि योग्य तो रिप्लाय गेला आणि प्रशिक्षणार्थींच्या न्यायाचा जो रिप्लाय आला तर आपल्या ज्या मेहनतमुळे सगळं होतंय बाबा आणि खूप खूप धन्यवाद बाबा या विषयाबद्दल.
हा, हो, ओके, हो, धन्यवाद माली, धन्यवाद. हो हो माली.
हां, ठीक आहे, ठीक आहे. चालतंय.
हा हा.